पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस I P एलमधल्या सर्वात यशस्वी फ्रँचायझीपैकी एक असलेल्या मुंबई इंडियन्सनं एक आश्चर्यकारक निर्णय घेतला. दोन सीझन नंतर पुन्हा मुंबईच्या टीममध्ये आलेल्या हार्दिक पंड्याला थेट कॅप्टन बनवलं. मुंबईच्या आणि खास करून रोहित शर्माच्या फॅन्सना हा निर्णय पटला नाही, त्यामुळे मुंबईची पलटण प्रचंड ट्रोल झाली. त्यानंतर रोहित किंवा हार्दिक जाहीरपणे या निर्णयावर कधीच बोलले नाहीत. पण आता स्पर्धेआधी या दोघांमध्ये काही बोलणं झालं का, की त्या निर्णयानंतर हे दोघेही अजून बोललेच नाहीयेत? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मुंबईचं हॉटेल ट्रायडंट. I P L दरम्यान मुंबईची टीम याच हॉटेलमध्ये थांबते. याच हॉटेल ट्रायडंटमध्ये मुंबई इंडियन्सची पत्रकार परिषद झाली. यावेळी या पत्रकार परिषदेत rohit sharma नव्हता, तर नवा कॅप्टन hardik pandya आणि मार्क बाउचर प्रेसला सामोरे गेले आणि स्पर्धेची तयारी कशी सुरू आहे यावर सविस्तर सांगितलं. पण याच दरम्यान हार्दिकला रोहितविषयी एक प्रश्न विचारण्यात आला.
I wanted to ask you that, you know, it is uh, uh, Rohit will be putting hands on, you know, on your shoulder and guiding you. But have you had a chat since the change has taken place uh, with Rohit?
Um, <laughs> yes uh, and no, uh, because he's been traveling, he's been playing. Uh, we all we all are professionals. By the time the team comes together, we've been playing cricket. So it's been only a couple of months since uh, we have not seen each other. And as as mentioned, um, the, whenever the I P L starts, which which is from today onwards, we are playing a practice game. Once he comes, we'll definitely have a chat.
ऐकलं, रोहितशी बोलणं झालं का या प्रश्नावर हो नाही अशा स्वरूपात हार्दिकचं उत्तर आलं. रोहितसोबत बोलण्याची अजून तेवढी संधी मिळाली नाही, कारण तो सतत दौऱ्यावर होता. पण तो टीममध्ये सामील झाल्यानंतर त्याच्याशी बोलेन असं हार्दिक म्हणालाय. दोन हजार पंधरा साली हार्दिक मुंबईच्या टीममध्ये आला. मुंबईनं जिंकलेल्या पाच पैकी चार विजेतेपदांमध्ये हार्दिकचा मोठा वाटा आहे. पण दोन हजार बावीसमध्ये हार्दिक पंड्याला मुंबईच्या टीममधून रिलीज करण्यात आलं. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस असे दोन्ही सीझन हार्दिक गुजरातकडून खेळला. पण गेल्या वर्षी मुंबईनं पुन्हा हार्दिकशी करार केला. इतकंच नव्हे तर त्याला थेट कॅप्टनही बनवलं. रोहितच्या नेतृत्वात आपण बरंच क्रिकेट खेळलोय. मुंबईनंही जे काही यश मिळवलंय ते त्याच्याच नेतृत्वात. हीच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन असं हार्दिकनं सांगितलं. आणि यावेळी रोहितचा हात माझ्या खांद्यावर असेल अशी अपेक्षाही त्यानं व्यक्त केली. आता I P L सुरू झाल्यानंतर मुंबईच्या डगआउटमध्ये नेमकं काय वातावरण असेल, रोहित आणि हार्दिकचं ट्युनिंग कसं जमेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.